नमस्ते. शासनाच्या योजना A to Z या चॅनल्समधून मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. या बिगी बिगी लाडक्या बहिणीनो, हा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला ही महत्त्वाची आत्ता एक ताजी अपडेट आली आहे. शासन ४५०० रुपये बऱ्याचशा महिलांच्या खात्यात जमा करत आहे. काही महिलांच्या खात्यात पैसे ४५०० रुपये आले आहेत. तरी आपण पाहूया कोणाला ४५०० रुपये भेटणार आहेत. महिलांनो, ज्यांनी फॉर्म उशिरा भरला आहे, ज्यांचा फॉर्म डिसअप्रूव्ड होऊन पुन्हा भरला आहे, अशा महिलांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचा हप्ता एकूण भेटला आहे. ४५०० रुपये भेटले आहेत. तरी काळजीपूर्वक आपल्या खात्यात जमा झाले आहेत का पैसे बघा. मोबाईलवर मॅसेज बँकेचा आला आहे का चेक करा. नसेल आला तर बँकेत जाऊन पासबुक एंट्री करा, त्यावर आपल्याला पैसे जमा झालेले दिसतील. आणि ज्यांचे फॉर्म सप्टेंबर महिन्यात भरले आहेत त्यांना १५०० रुपये आला आहे, किंवा ज्यांचे फॉर्म ऑगस्टपर्यंत एंडिंगपर्यंत भरले आहेत फॉर्म त्यांना १५०० हप्ता जमा होत आहे. काही जणांना पैसे आले आहेत, काही जणांना येणार आहेत, या 2 दिवसात येणार आहेत. शासनाने आपल्याला अजून एक आनंदाची बातमी दिली आहे. ताजी अपडेट आत्ताची आहे की शासन आपल्याला लाडकी बहीण योजनेमध्ये पैसे वाढवण्याचा निर्णय घेत आहे. तर आपण त्या महायुतीला निवडून देऊया यासाठी ते आपल्याला प्रोत्साहन देत आहेत. ते आपला निर्णय आहे, आपण ठरवा, पण या योजनेचा आपण लाभ घेऊया सर्वांनी. ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले आहेत, अद्याप भरले नाहीत, त्यांनी पुन्हा एकदा कागदपत्र देऊन स्वतः कागदपत्रे घेऊन जा आणि काळजीपूर्वक ते फॉर्म भरून अप्रूव्ड करून घ्या. अप्रूव्डचा मॅसेज तुमच्याकडे असेल तर खात्रीपूर्वक फॉर्म भरला आहे याची काळजी घ्या. आणि अन्यथा काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये मला नंबर सांगा किंवा कमेंटमध्ये तुमचा प्रॉब्लेम सांगा, मी नक्की तुम्हाला मदत करेन. ज्यांचे कोणाचे फॉर्म भरण्यामध्ये प्रॉब्लेम येत असतील त्यांनी देखील कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद महिलांनो, खरंच ही बातमी महत्त्वाची आहे, व्हिडिओ महत्त्वाचा आहे. जास्तीत जास्त महिलांच्यापर्यंत पोहोचवा आणि त्यांना या योजनेचा लाभ देण्यासाठी आपण सगळ्यांनी एकजुटीने काम करूया. धन्यवाद. माझ्या चॅनलला तुम्ही खूप पात्रतेच्यापेक्षाही जास्त व्ह्यूज आणि सबस्क्राईब देत आहात बहिणींनो, खरंच. आणि याही व्हिडिओला सबस्क्राईब देऊन मला सहकार्य करा. असेच नवीन नवीन योजना मी तुमच्यापर्यंत आणण्यासाठी मला सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.